नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक, एखादी कमेंट जरूर करून सांगा. कुंती 2. एके दिवशी संध्याकाळी नेहमीप्रमाणे मी वाड्यासमोरच्या उद्यानात खेळत होते. चंद्रिका नावाची एक दाशी जवळच पूजेसाठी लागणारी निवलक फुलं खुडत होती. आपले रंगबिरंगी इवलेसे पंख फडफडवीत मन मानेल तशा मोहक गिरक्या घेणाऱ्या एका फुलपाखरामागं मी हात उंचावून धावत होते. इतक्यात चंद्रिकेनं एकदम मला हाक मारली. किती मोठ्यानं ओरडली होती ती. राजकुमारी, अहो लवकर या इकडं, काय गंमत आहे पहा तरी जरा. मी फुलपाखरामागचं धावणं तसंच सोडलं आणि तिच्याकडं धावले. एका विशाल अशोकाच्या झाडाखाली ओंजळीत काहीतरी जपून धरून मी येण्याची ती आतुरतेनं वाट पाहत होती. मी उड्या मारीतच तिच्याजवळ गेले. तिच्या हातात कोणती गंमत होती ते पाहण्याची मला अतिशय घाई झाली होती. मी जवळ जाताच लगबगीनं तिनं आपली ओंजळ माझ्यापुढं केली आणि हळुवारपणे बोटं उघडली. काय होतं तिच्या हातात? एक चंडोल पक्षाचं नुकतंच जन्मलेलं पिल्लू होतं. आपली इवलीशी लालसर नाजूक चोच वासून ते कुणाला तरी आपल्या मदतीसाठी बोलावीत होतं. त्याचे इवलेसे भेदरलेले डोळे होते. डोळ्यांवरचं गुलाबी कातडं ते मध्येच आपल्या डोळ्यांवर ओढून घेत होतं. थरथरणारी मान वारंवार वर करून कुणाची तरी वाट पाहत होतं. त्याच्या सगळ्याच हालचालीत कमालीचं कारुण्य होतं. मी चंद्रिकेला विचारलं, कुठून आणलंस हे? किती दृष्ट आहेस ग तू. याची आई याला शोधून शेवटी दमून जाईल. मला ही असली गंमत मुळीच आवडत नाही. जा, सोडून ये त्याला. माझा तो अचानक अवतार पाहून तिचा सगळा उत्साह क्षणात मावळला. ती घाबरली. चाचरत चाचरत तिने खुलासा केला, मी मुद्दाम नाही आणलं ते राजकुमारी. या हिरवळीवर ते आपलं आपलंच पडलेलं होतं. या अशोकावरच त्याचं घरटं असावं. मी पानांच्या गर्दीतून त्यांचं घरटं दिसतं का ते पाहू लागले, पण घरट्याचा काहीच पत्ता नव्हता. काय करावं ते मला सुचेना. ते पिल्लू तर एकसारखं आपली मान उंचावत होतं. मला एकदम तातांची आठवण झाली. झरकन मी वळले आणि वाड्याकडं धूम ठोकली. वाड्याच्या तीन तीन पायदंड्या त्यावेळी एकदम ओलांडल्याचं मला अजूनही स्पष्टपणे आठवतं. बाबा नुकतेच भोजपूर नगरीहून आले होते. अंगावरची वस्त्रसुद्धा बदललेली नव्हती त्यांनी. त्यांच्या शेजारीच कोणीतरी पाहुणे उभे होते. ते माझ्याकडं टक लावून पाहू लागले. त्यांना बघितल्यावर माझा उत्साह जरा मावळला, पण त्यांनीच मला काहीतरी सांगावयाचं आहे हे अचूक ओळखलं. ते म्हणाले, पृथे, लाजू नकोस. मी कुणी परका नाही. मी कुंतीभोज आहे, तुझ्या पित्याचा आतेभाऊ. अगं तुझा काका.
मला थोडासा धीर आला. पुढं होत तातांच्या बोटांना धरून ओढत मी म्हणाले, तात, जरा उद्यानात चला पाहू, माझं काम आहे तुमच्याकडं. माझं काहीतरी महत्वाचं काम आहे असं त्यांना वाटलं. ते माझ्या खांद्यावर हात टाकत पाहुण्यांकडं पाहून म्हणाले, चल कुंतीभोजा, काय म्हणतीये ही ते पाहू. आम्हा तिघांना आपल्याकडं येताना पाहून चंद्रिकेची मात्र गाळण उडाली. हातातील फुलांची परडी आणि ओंजळीतील ते पिल्लू यामुळं उत्तरीय कसं सावरावं हे तिला समजेना. ती अपराध्यासारखी मान खाली घालून तशीच गप्प उभी राहिली. आम्ही त्या अशोकाखाली आलो. मी चंद्रिकेच्या हातातील ते पिल्लू हळूच माझ्या हातात घेतलं. त्याचा तो उबदार स्पर्श अजूनही माझ्या लक्षात आहे. तातांना ते दाखवीत मी म्हटलं, याचं घरटं या झाडावरच आहे, पण हे चुकून खाली पडले. याची आई याला आपल्या घरट्यात शोधित असेल. त्याला आत्ताच्या आत्ता पाठवा त्याच्या घरट्यात. माझ्याकडं कौतुकानं पाहत ते म्हणाले, आईला नको काय पोराची काळजी? पोराला एकटं टाकून तिनं कशाला लांब जायचं? त्याच्यासाठीच चारा आणायला गेली असेल ती. मी म्हणाले. ते माझ्याकडं पाहून हसले. इकडं तिकडं कोणी सेवक दिसतो का ते पाहू लागले. उद्यानात कोणीच नव्हतं. एव्हाना हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली होती. माझ्या हातातील ते पिल्लू एकसारखं वळवळत होतं. कुणाच्या तरी पंखांच्या उभेत जायला ते फार आसुसलेलं होतं. मला ते असह्य झालं. मी रडवेल्या स्वरात म्हणाले, तात, आटपा ना लवकर, हे बघा कसं करतंय. माझा रडवेला आवाज त्यांनी ओळखला. ते म्हणाले, आण ते इकडं. सकाळी त्याला आपण त्याच्या घरट्यात पोहोचवू. सकाळी? सकाळपर्यंत ते आपल्या आईविना कसं जगेल? आत्ताच पोचवा ना त्याला. माझ्याजवळ येत समजावणीच्या स्वरात ते म्हणाले, असं काय करतेस वेड्यासारखं पृथू? इथं कुणीच सेवक नाही या घडीला. आत्ताच त्याला कसं घरट्यात पोहोचवता येईल? तू तुझ्या मऊ मऊ शय्येत ठेव आजची रात्र त्याला, दाणापाणी घाल. सकाळी आपण त्याला त्याच्या घरट्यात घालू. तुम्ही इथं असताना सेवक कशाला पाहिजेतात? याला जर आत्ताच्या आत्ती घरी पोचवलं नाहीत तर मग मीही वाड्यावर येणार नाही. याला घेऊन अशीच या अशोकाखाली रात्रभर बसेन. तात कुंतीभोजांना म्हणाले, कसं समजवायचं या पोरीला? फारच हट्टी आहे. ते म्हणाले, शूरसेना, तू मथुरेचा राजा असलास तरी त्याचं या निरागस पोरीला काय? ती तुझ्या पुढं असाच हट्ट धरणार. माझ्याजवळ येत ते मला म्हणाले, आण मुली ते पिल्लू, मी पोचवितो त्याला त्याच्या आईकडं. मग तर चालेल. ते माझ्या हातातील पिल्लू घेऊ लागले. एवढ्यात बाबा पुढे झाले. माझ्या हातातून ते पिल्लू हळुवारपणे आपल्या हातात घेत म्हणाले, कुंतीभोजा, तू अभ्यागत म्हणून आला आहेस. इथं मी असताना तू या झाडावर चढणार की काय? मग मला मथुरेचा राजा कोण म्हणेल? पृथूचा पिता कोण म्हणेल? तातांनी उत्तरीय आणि चढाव काढून हिरवळीवर ठेवले. झपाझप पावलं उचलीत ते अशोकाच्या बुंध्याजवळ गेले. खारोटीसारखे ते वर चढले. थोड्या अवकाशानं ते वरून ओरडले, सापडलं ग पोरी घरटं सापडलं.
पिल्लू घरट्यात ठेवून ते खाली उतरू लागले. मी आनंदानं टाळ्या पिटू लागले. त्या दिवशी किती अभिमान वाटला माझ्या पित्याचा. तातांनी सांगितलेला कोणताच शब्द कधीही मोडायचा नाही असा निर्धार मी करून टाकला. शेवटी अगदी खाली येताच त्यांनी पटकन उडी मारली. तशी माझ्या मनात ही शंकेच्या एका बेडकुळीनं उडी मारली. पुढं होत मी त्यांचा हात धरून त्यांना लगबगीनं विचारलं, पण तात, ते त्याच पिल्लाचं घरटं होतं ना? माझ्या खांद्यावर हात ठेवीत ते म्हणाले, वेडे, एवढंही समजत नाही होय मला. त्या घरट्यात तसलीच आणखी 5 पिल्लं होती की. धुसर संध्याप्रकाशात आम्ही परत राजवाड्यात आलो. शूरसेन, मोठी गोड मुलगी आहे तुझी. भोजपूर नगरहून अभ्यागत म्हणून आलेले महाराज कुंतीभोज माझ्या मस्तकावरून ममतेनं हात फिरवीत बाबांना म्हणाले. त्या रात्री स्वप्नात मला ते पिल्लूच एकसारखं दिसत होतं. धन्यवाद.